उन्हाळ्यामध्ये अगदीच जेवणाचा कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने तुम्ही जर फोडणीचे ताक बनवलेत तर नक्कीच चार घास तुम्ही जास्त जेवाल. तर आज आपण इथे फोडणीचे ताक बनवणार आहोत. तर अगदीच वरण आणि आमटीचा कंटाळा आला तर अशा पद्धतीने नक्कीच फोडणीचे ताक करून बघा. सर्वप्रथम आपण इथे ताक घुसळून घेणार आहोत. अशा पद्धतीने ताक छान घुसळून घ्यायचं आहे. तर इथे ताक घुसळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, ताकामध्ये आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण प्रथम साधं मीठ घेतलेलं आहे, पाव चमचा काळं मीठ म्हणजे सैंधव मीठ असेल तर सैंधव मिठाचा वापर करा, नसेल तर साध्या मिठाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता मीठ आणि कोथिंबीर छान आपण ताकामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मीठ आणि कोथिंबीर छान मिक्स करून झालेली आहे. अशा पद्धतीने आपण मीठ आणि कोथिंबीर छान मिक्स करून झालेली आहे. तर इथे तुम्हाला जर ताक आणखीन पातळ हवं असेल तर तुम्ही ताकामध्ये पाण्याचा वापर करू शकता. आता आपण ताकावर फोडणी करणार आहोत. तर एका भांड्यामध्ये आपण तेल छान गरम करून झालेलं आहे. त्या तेलामध्ये आपण पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की पाव चमचा जिरे, जिरे छान तडतडले की त्यामध्ये आपण बारीक चिरलेली मिरची आणि कढीपत्त्याची पानं. तर इथे आपण आता हा छान तडका तयार झालेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण ही फोडणी दिल्यानंतर लगेचच झाकण ठेवायचं आहे. अगदी एक मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे खूप छान खमंग असं हे ताक तयार होतं. तर इथे एक मिनिट झालेलं आहे आणि आता झाकण काढून फोडणी छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर नक्कीच हे फोडणीचं ताक बनवून बघा. अगदी भातावर सुद्धा खूप छान लागतं किंवा अगदीच तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये अगदीच कडाक्याचा उन्हाळा आहे तर अशा पद्धतीने तुम्ही हे फोडणीचे ताक तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवून थंडगार प्यायलात तरीसुद्धा चालेल. खूप छान चविष्ट असं हे फोडणीचे ताक तयार होते. तर नक्कीच रेसिपी करून बघा फोडणीचे ताक. तर कधीकधी वरण आणि आमटीचा अगदीच कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा हे फोडणीचे ताक करून बघा. नक्कीच चार घास जास्त जेवाल आणि खूप छान चविष्ट असं हे फोडणीचं ताक तयार होतं. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.